स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. आणि अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. दरवर्षी 8 मार्च हा दिवस संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन म्हणून खूप मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. 8 मार्च 1908मध्ये अमेरिकेतील न्यूयॉर्क वस्त्रोद्योगातील हजारो स्त्रियांनी एकत्र येऊन कामाचे तास कमी करणे व सुरक्षितता देणे इत्यादी मागण्यासाठी निदर्शने केली. स्त्रियांनी स्वतःच्या हक्कासाठी दिलेला हा पहिला लढा होता. सन 1910च्या आंतरराष्ट्रीय महिला परिषदेत 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा ठराव मांडला व तो ठराव पासही झाला. म्हणून तेव्हापासून 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वांना नमस्कार. माझे नाव सिद्धी हेमंत गपाट, इयत्ता 7वी. माझ्या शाळेचे नाव सौशाना लाहोटी विद्यालय, अनगाव, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. 8 मार्च 2025 रोजीच्या महिला दिनानिमित्त आयोजित झालेल्या माझ्या आजच्या वक्तृत्व स्पर्धेतील विषय आहे माझ्या आयुष्यातील आदर्श महिला. माझ्या आयुष्यात अनेक स्त्रियांचा समावेश आहे, जसे माझी आजी, आई, काकी, मामी, आत्या, माझ्या शाळेतील सर्व शिक्षिका इत्यादी. परंतु या सर्वांमध्ये माझ्या आयुष्यातील आदर्श महिला आहे ती म्हणजे माझी आई. रामायणात महर्षी वाल्मिकींनी रंगवलेले प्रभू रामचंद्र म्हणतात, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादीप गरीयसी. खरोखरच किती अचूक वर्णन केले आहे. आईच्या प्रेमापुढे स्वर्गाचेही महात्म्य कमीच पडते. आईच्या प्रेमाची बरोबरी कोणीही करू शकत नाही. आपली मुले चांगली असो किंवा वाईट, आईचे प्रेम, माया ही कधीच कमी होत नाही. माझी आई ही अगदी अशीच आहे. तिचे नाव शुभांगी आहे. ती खूप शिकलेली आहे. माझी आई ही ऑनलाईन वर्क फ्रॉमचे काम करते. ती यूट्यूब चॅनल देखील चालवते. ती खूप हुशार आहे. या कामाला सुरुवात करण्याच्या अगोदर ती माझ्या शाळेतील सर्व तयारी करते. मला एक भाऊ आहे, त्याचीही ती सर्व काळजी करत असते. आमच्या घरातील सर्व सदस्यांची ती योग्य काळजी घेत असते. आम्ही आजारी पडल्यावर ती रात्रंदिवस जागून आमची काळजी करत असते. माझी आई ही फक्त माझे पालनपोषणच करत नाही, तर ती माझ्या जीवनातील शिक्षक आणि एका चांगल्या मैत्रिणीचीही भूमिका बजावते. माझी आई ही माझ्या आयुष्यातील पहिली गुरु आहे.
जीवनातील सर्व सुखे मिळाली तरीही ती आईच्या प्रेमापुढे शून्यच असते. म्हणूनच म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. कधी कधी ना मला माझ्या आईचा खूप राग येत असतो, कारण ती सारखीच म्हणत असते की जास्त वेळ टीव्ही पाहू नकोस, जास्त वेळ मोबाईल घेऊ नकोस, जास्त वेळ खेळू नकोस, अभ्यास कर आणि फक्त अभ्यासच कर. मला माहिती आहे ती अशी का करत असते, कारण त्यामुळेच तर मी आज इथे उभी आहे. ती सर्व माझ्या भल्यासाठीच तर करते ना. जर जिजाऊ माता यांनी शिवरायांवर इतके चांगले संस्कार केले नसते तर महाराष्ट्राचा मराठ्यांचा अभिमान छत्रपती शिवाजी महाराज हे चांगले आणि इतके संस्कारी बनलेच नसते. जिजाऊंमुळे शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले. ज्याप्रमाणे आई आपल्यावर चांगले संस्कार करत असते ना, त्याप्रमाणे आपणही आपल्या जीवनातील सर्व गोष्टींमध्ये संस्कार वापरलाच पाहिजे. जिजाऊंप्रमाणे माझी आई देखील माझ्यावर खूप चांगले संस्कार करत असते. उदाहरण, मोठ्यांचा आदर करावा, मोठ्यांशी कधीही उलट बोलू नये, आजी आजोबांची मदत करावी, सकाळी अंघोळ झाल्यावर देवाचे दर्शन घ्यावे इत्यादी. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी मौल्याचा सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर आई माझी. आजच्या आधुनिक जगात जर विचार केला तर प्रत्येक क्षेत्रात स्त्रियांनी उंच भरारी घेतलेली आहे, परंतु तरीही त्यांच्यासमोर अनेक समस्या उद्भवत आहेत. प्रत्येकाला आई हवी, बहीण हवी, पत्नी हवी, पण मुलगी नको आहे. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्या जास्त प्रमाणावर होत आहे. त्यासाठी समाजामध्ये जनजागृती प्रबोधन करण्याची खूप मोठी गरज आहे. आजच्या इंटरनेटच्या जगात आपला आईसोबतचा संवाद खूप कमी होत आहे. आपण सोशल मीडियामध्ये इतके गुंतलेलो आहोत की आईसोबत बोलायला आपल्याला वेळही मिळत नाही. मदर्स डेला फक्त आईच्या पोस्ट केलेल्या फोटोंवरून आईविषयीचं प्रेम सिद्ध होत नाही, तर आईला दिलेला वेळ, आईचे वेळोवेळी केलेली मदत हेच खरे महत्त्वाचे गिफ्ट आहे. खरोखरच आईविषयी जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे, पण वेळअभावी शेवटी एवढेच म्हणेन, आई खरंच काय असते? आई खरंच काय असते? लेकराची माय असते, वासराची गाय असते, दुधावरची साय असते, लंगड्याची पाय असते, अमृताची धार असते. आई असते जीवनाची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. धन्यवाद.